अवघ्या काही दिवसापूर्वी राज्यात पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर महायुतीमध्ये सत्ता स्थापनेची लगबग सुरू झाली. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर आता राज्याच्या मंत्रिमंडळाचा देखील विस्तार होताना पाहायला मिळालं. अनेक महत्त्वाच्या नेत्यांची नावं त्या मंत्रिमंडळाच्या यादीमध्ये होती. त्यातच पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील पाटण मतदारसंघाचे आमदार शंभूराज देसाई यांनी देखील दुसऱ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री काळात शंभूराज देसाई यांच्याकडे राज्य उत्पादन शुल्क आणि राज्य सीमारक्षण खात्याची जबाबदारी देण्यात आली. ते महाराष्ट्राचे गृह, वित्त, नियोजन आणि राज्य उत्पादन शुल्क, कौशल्य विकास व उद्योजकता, पणन या विभागाचे विद्यमान राज्यमंत्री आहेत. आता एकंदरीतच त्यांचा संपूर्ण राजकीय प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. शंभूराज देसाई यांच्यावर वयाच्या अवघ्या एकोणीसाव्या वर्षीच साखर कारखान्याची जबाबदारी दिली. एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे शहाण्णव मध्ये लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी साखर कारखान्याचे ते चेअरमॅन होते. कारखान्यापासून सुरू झालेला शंभूराज देसाई यांचा प्रवास आता मंत्रालयापर्यंत जाऊन पोहोचलाय. या त्यांच्या राजकीय कार्यकाळात चेअरमॅन, संचालक, साखर कारखान्याचे अध्यक्ष अशा अनेक जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या आहेत. एकोणीसशे शहाऐंशी ते दोन हजार चार पर्यंत ते मोरणा शिक्षक प्रसारक मंडळ, मरळी, तालुका पाटण, जिल्ह्याचे साताऱ्याचे मार्गदर्शक होते. एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार दोन पर्यंत सातारा परिषदेचे ते सदस्य देखील होते. दोन हजार एक ते दोन हजार चार मध्ये संचालक बँक ऑफ महाराष्ट्र पुणे केंद्र शासनाचे ते प्रतिनिधी होते. दोन हजार चार मध्ये निवडून येऊन ते महाराष्ट्र विधानसभेचे सदस्य झाले. पाटण मतदारसंघातून दोन हजार चार ते दोन हजार नऊ या कालावधीमध्ये त्यांना राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते महाराष्ट्र विधानसभेत त्यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार देण्यात आला. दोन हजार चौदा मध्ये पाटण संघातून परत एकदा ते आमदार झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर आता दोन हजार चोवीस पर्यंत त्यांनी विजयाचा गुलाल कायम ठेवला. दोनदा ते सलग आमदार झाले. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कालावधीत त्यांना राज्यमंत्री, गृहमंत्री ग्रामीण, वित्त नियोजन, राज्य उत्पादन शुल्क, कौशल्य विकास, उद्योजकता आणि पालकमंत्री सातारा, ठाणे, वाशिम इत्यादी अनेक पदांनी त्यांना भूषविण्यात आलं. एकंदरीतच शंभूराज देसाई यांचा राजकीय प्रवास आपण या ठिकाणी बघून घेतला आहे. तुम्हाला जर शंभूराज देसाई यांच्याबद्दल अजून काही माहिती असेल, ते जर तुमच्या भागातले असेल आणि त्यांच्याबद्दल तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.